नमस्कार, स्वागत आहे आपल्या आत्ताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग जरा छोटाच होईल, ब्लॉग टाकणार नव्हते, मग म्हटलं चला करूया. तर गेले होते आज बाहेर जरा, नंदेचा फोन आला केलेला नंदेने मला काल, माझ्या इथे जवळच राहते. तर मला म्हटलं चल बाहेर जायचं आहे आपल्याला उद्या. म्हटलं ठीक आहे, दोन टायमाचा स्वयंपाक वगैरे करून घे, जायचं आहे संध्याकाळी. तर म्हटलं ठीक आहे. मग हा शाळेतून आला संभव, साडेपाच वाजता आणलं शाळेतून. कुत्रे बघा किती भुंकत आहेत. साडेपाच वाजता आणल्यानंतर मग आम्ही सहा साडेसहा वाजता गेलो. भाऊ ताई घेऊन आल्या होत्या गाडी घेऊन इथे, त्यांची फोर व्हीलर. आणि मग आम्ही गेलो, साडेसहाला गेलो तर रात्री आता नऊ वाजता आणून आम्हाला सोडलं. जेवण केलं, मस्तपैकी एन्जॉय केलेले. फोटो टाकलेत बघा संभवचे आणि पिल्लूचं, दोघांचे फोटो टाकलेत. जास्त काय फोटो काढले नाहीत मी, काही नाही, कारण की खूप गर्दी होती, खूप गर्दी. व्हिडिओ बनवता येत नव्हते आणि काही नव्हतं, त्यामुळं खूप गर्दी होती. हिला उचलून घेतलेली, कसं व्हिडिओ बनवणार, बरोबर ना? व्हिडिओ एडिट करायला लागतात, पण बनवणार कसे, त्यामुळं व्हिडिओ केले नाही मी. एक छोटासा व्हिडिओ केला फक्त घराचा, तो काय टाकला नाही मी. आणि मस्तपैकी मंचुरियन खाल्लेलं आणि संभवने खाल्ला दाबेली. मग नंतर आम्ही शेव बटर मग काय ते शेवपुरी खाल्लेली. अजून काय खाल्ले अरे संभव, अजून काहीतरी खाल्लेलं लक्षात नाही माझ्या आता. संभव झोपला, पिलू पण झोपले. मग घरी आलो, जेवण केलं. जेवण बनवलं होतं मी चपाती, तिखट वरण, त्याच्यानंतर भात, गाजरचा हलवा, लोणचं, पापड होतं, मेथीची भाजी. जेवण वगैरे केलं आणि चला म्हटलं थोडा वेळ लाईव्ह घेऊया. मन का खूप दुखतं आहे बरं का. आणि सगळ्यांची इच्छा आहे की तुम्हाला साडी खूप छान दिसते, तुम्ही साडीवरती व्हिडिओ करत जा, साडीवरती व्हिडिओ करत जा. बरोबर आहे तुमचं, पण तेवढा वेळ पाहिजे ना मला साडीवरती व्हिडिओ करायला. मी एकटीच असते, माझी मुलं आहेत, जीवाचे नुसते हाल व्हायला लागलेत. आणि लवकरच लवकर लवकरात लवकर आम्ही बघूया आता मे महिन्यापर्यंतच फक्त इथे गावाला राहणार आहे. त्याच्यानंतर पुण्याला जायचाच विचार आहे आमचा, पुणं किंवा गुजरात दोन्हीपैकी एक काहीतरी करायचं. बघूया आता कसं होतं देवाच्या ह्याच्याने आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट राहू द्या. हळू बोलते म्हणजे साईडला झोपलेले आहेत लोकं, लोकं पण चांगले नाही आहेत बरं का. असं आधी या भोगाशी असावे साधना. देवावर भार घालून पण काय उपयोग नाही. आपल्या जे नशिबात आहे ते भोगावे लागतातच. तर चला, बाय बाय सगळ्यांना. भेटू आपण नंतरच्या एक ब्लॉगमध्ये. मला पण लय झोप लागली आता.